जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज श्री संत संतराज महाराज भाग दोन मध्ये प्रवेश करीत आहे. कालच्या भागामध्ये आपण त्यांच्या जीवन कार्याचा थोडासा आढावा घेतला होता व आजच्या भागामध्ये काही त्यांच्याविषयी जी माहिती आहे ती आपल्यापुढे सादर करण्यासाठी इथे उपस्थित आहे. अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष पन्नासावे म्हणजे सुवर्ण महोत्सवी साजरं होत आहे. मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे. आणि याचे मूळ प्रेरणास्थान वैकुंठवासी विठोबा गेनबा साठे या यांची आज आवर्जून मला आठवण येत आहे, कारण पन्नास वर्षापूर्वी हरिनाम सप्ताह सुरू करण्याचं कार्य त्यांनी केलं. त्यांच्याबरोबर त्यावेळचे कैलासवासी नारायणराव गुलाबराव कोरेकर पाटील हेही त्यांचे सहकारी होते आणि आणखी चार दोन लोक असतील. सुरुवातीच्या काळामध्ये चार दहा लोकांच्यावर हा सप्ताह सुरू झाला आणि आज त्याला एक मोठ्या स्वरूप मोठं असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आता संत संतराज महाराज यांच्याविषयी जी माहिती आपल्यापुढे सादर करणार आहे ते रांजणगावी येऊन पुढे तपाला बसले, रांजणगाव आणि वाळके बेटावर. तर भीमा महात्म्यातील पंचवीसाव्या अध्यायात मुळा मुठा भीमा यांच्या संगन मताने पद्मपुराणामध्ये च्या उत्तर संहितेतील ते त्यांचं वर्णन केलेलं आहे. या पवित्र नद्यांच्या झालेल्या संगम संगमावरती रांजणगावचे महत्त्व तिथं सांगितलेलं आहे. आणि या रांजणगावी ते सतराव्या शतकात येऊन तिथं तपाला बसलेले होते असं वासी बेंद्रे नावाच्या एका नामांकित इतिहासकारांनी म्हटलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ते नागरगावामध्ये आले. हे घराणं एक सरदार घराणं होतं. ते एका घराण्याचे सरदार होते, पवार परमार घराण्याचे सरदार होते आणि त्यांच्यावरती एक चांगली मोठी जबाबदारी त्यांच्या राजानं, त्या काळातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं आणि त्या काळामधले सरदार कृष्णाजी पवार हे सुप्यामध्ये महाराजांच्या नामांकित सरदारापैकी एक होते. आणि या सरदार घराण्यापैकी एक शाखा नागरगावी आली ती सतराव्या शतकामध्ये. आणि या घराण्याचे कुलवैभव संतोबा पवार हे इथं सरदार म्हणून नागरगावी स्थायिक झाले. आता पुढे रांजणगावी रांजणगाव बेटावर आल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या पत्नी यशोदाई आल्या आणि तुकासंग संत संगाती पृष्ठ क्रमांक दोनशे एक यामध्ये असं म्हटलं की ते सतराव्या शतकानंतर नागरगावी स्थायिक झाले आणि नागरगावी स्थायिक झाले त्यावेळेला ते सरदार होते. अर्थात सरदार असताना त्यांना उपरती का झाली, तर मी कालच सांगितलं की सर्व साधन संपत्ती जवळ असताना, ऐश्वर संपन्न जीवन असताना, एक त्या काळातलं सरदार घराणं असताना आणि एवढ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना त्यांना उपरती का व्हावी, तर त्याला काहीतरी कारण होतं. जसं आपण पाहतो की महात्मा गौतम बुद्ध बुद्ध झाले, राजकुळातील एक राजकुमार लग्न झालेला असताना, सुंदर पत्नी असताना, एक चांगला मुलगा असताना घरदार सोडून त्यांना जी काही जे जीवनातील दुःख दिसली आणि त्यांनी घरदार सोडलं, तीच अवस्था यांची झाली संतराज महाराजांची. कारण ते संत तुकारामाचे कीर्तन ऐकताना त्यांना ते जे भावलं आणि जो विचार पटला त्यातून त्यांना विरक्ती निर्माण झाली. भक्तिविजय ग्रंथामध्ये संतराज महाराज चरित्रामध्ये संत महिपती यांनी असं म्हटलेलं आहे की घरी अश्व गज धनसंपदा रायापाशी असे मान्यता, एक तुकयाचे कीर्तन ऐकता अनुताप चित्त जाहला. अर्थात तुकाराम महाराजाचं कीर्तन त्यांनी ऐकलं आणि त्यातून ही सगळी संपदा असताना सुद्धा त्यांना वैराग्य प्राप्त झालं. संगतीस सेना होती काही, अर्थात ते सरदार होते, त्यांच्यावर मोहिमेची जबाबदारी असायची, राजा सांगेल तिकडे जावं लागायचं. आणि अशा वेळेला संगतीस सेना सेना तर हवीच, सं संगतीस सेना होती काही, ते जवळ बोलावणी लवलाही, शिबंदी वारून टाकिले पाही, म्हणे आपुलिया ठाई तुम्ही जावे. अर्थात त्या उपरतीमुळे सगळं वैभव त्यांनी सोडून दिलं. सेना जी होती त्या सेनाला सेनेला जवळ बोलवलं, सेनेच्या तुकडीला जवळ बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आपल्या ठाई म्हणजे मूळच्या राजांकडे जावं किंवा सुप्याला जावं, जिथं सुप्या सरदार घराणं राज्य करत होतं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात सामील होऊन स्वराज्य कार्य करत होतं. आणि त्यातूनच आलेले हे सरदार संतोबा यांनी आपल्या सेनेला आज्ञा केली की तुम्ही जावं, मला आता तुमची गरज नाही आणि मी हे सर्व सोडून दिलेलं आहे. आणि मग त्याही पुढे या महिपतीकृत चरित्रामध्ये असं म्हटलेलं आहे की मग मोलावणी द्विजापती, द्विजाप्रती, द्विजाप्रती म्हणजे ब्राह्मणाला, सगळे ब्राह्मण जेवढे होते तिथं नागरगावी किंवा त्या आसपासच्या प्रदेशामध्ये त्यांना बोलावून घेतलं. मग बोलावणे द्विजाप्रती जवळील सर्व लुटविली संपत्ती, अश्व गज रथ ब्राह्मणा प्रती वाटून या टाकिले. एवढी विरक्ती आली, एवढं मोठं ऐश्वर संपन्न घर दार वाडा असलेला आणि भरभरून संपत्ती वाहत असताना रथ वगैरे जेवढ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या त्यांनी ब्राह्मणाला दान केल्या आणि या विरक्तीमुळे त्यांना ते आता काही नकोसं होतं. पुढे ते म्हणतात की म्हणे मिथ्या हा संसार माया भ्रांत. हा संसार काय माया आहे, आज आहे उद्या नाहीये, आज मी सरदार आहे उद्या राहील का नाही, आज माझ्याकडे ही संपत्ती आहे उद्या राहील की नाही. म्हणे मिथ्या हा संसार माया भ्रांत, नरदेह तो ही नाशिवंत. आणि या जगामध्ये जो येतो त्याला मृत्यू हा ठरलेलाच आहे. तेव्हा जीवनामध्ये सार्थक काय होणार? माता आता आपण कासया व्यर्थ अनुपय वाया दौडावे. आपलं आयुष्य विनाकारण वाया का दौडावं, अशा प्रकारची त्यांची भावना झाली. संत महिपती यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे ते वर्णन केलेलं आहे आणि या विरक्तीनं ते रांजणगावी आले. आता रांजणगाव आणि वाळकी यामध्ये एक दोन किलोमीटरचं अंतर आहे. वाळकी या संगमाच्या पलीकडे आहे आणि रांजणगाव अलीकडे आहे. रांजणगाव आणि वाळकी आज हे बेट वाळकीच्या हद्दीत आहे. त्यावेळेला रांजणगाव आणि वाळकी एकच होती असं म्हणत होते, परंतु वाळकी पलीकडे राहते संगमाच्या आणि संगम बेटावरती संगमेश्वराचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये या मुक्काम पोस्ट न्हावरे तालुका शिरूर जिल्हा पुणे येथील वैकुंठवासी विठोबा गेनबा साठे हे सुद्धा मूळचे नागरगावचे रहिवासी होते, परंतु मागच्या पिढीमध्ये ते मुक्काम पोस्ट न्हावरे तालुका शिरूर जिल्हा पुणे येथे येऊन स्थायिक झाले आणि त्यांनी आपल्या घराण्याचा वारसा, कारण या घराण्यामध्ये थोर संत होऊन गेले. संतराज महाराज हे पवार घराण्यातील होते, पण साठे घराण्यातही अनेक संत होऊन गेले आणि त्यापैकी विठोबा गेनबा साठे हे यांनी या न्हावऱ्यातील हरिनाम सप्ताहाची पायाभरणी केली, जो आज मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि अखंड हा सप्ताह गेले पन्नास वर्ष न्हावरे गावी चालू आहे. तेव्हा त्या बेटावर जाऊन जिथं संतराज महाराजांनी तप केलं, जिथं त्यांना उपरती झाली आणि ते तिथं गेल्यानंतर त्यांची पत्नी यशोदा पतिपरायण असलेली एक तर त्यांच्या आईला खूप वाईट वाटलं, संतराज महाराजांच्या म्हणजे संतोबाच्या आईला खूप वाईट वाटलं की आपला मुलगा सरदार असताना, घरी संपत्ती सर्व काही असताना, ऐश्वर असताना मुला मुलगा असा विरक्त का झाला आणि का व्हावं? म्हणून त्यांनी सुनेला बोलवलं आणि सांगितलं की बघ बाई, तू जा आणि त्याला परत घेऊन ये, चांगले कपडे कर, चांगले दागिने घाल, नटून थटून जा, म्हणजे त्याला काही परत घरी यावंसं वाटेल, सुखाने संसार करावासा वाटेल. आणि अशा प्रकारे आपल्या सासूंनी सांगितल्यामुळे पतीच्या शोधार्थ त्या रांजणगाव वाळकी बेटावरती आल्या. रांजणगाव आणि वाळकी बेट म्हणजे त्यावेळचं जंगल, आसपास शेती आणि अशा प्रकारच्या एका निर्जन ठिकाणी येऊन त्यांनी तपाला सुरुवात केली. कारण तिथं भीमा मुळा मुठा नद्यांचा संगम आणि संगमेश्वराचं मंदिर होतं. पत्नी आली आणि तिच्या अंगावर भरजरी शालू दागिन्याने नटलेली ती पाहिल्यानंतर त्याने विचारलं, तू का आलीस? ती म्हटली, तुम्ही जिथे तिथे मी, मी तरी कुठं जाणार? तुम्ही घरदार सगळं सोडून इथं आला आणि मी घरी राहून काय करू? ते म्हटले, तू इथं राहून तरी काय करणार? तुम्ही जे करणार तेच मी करणार. अशा प्रकारे म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुझ्या अंगावरचा शालू हे सर्व दागिने आत्ताच्या आत्ता दान करून टाक. आणि स्वतःच्या अंगावरचं धोतर अर्ध फाडून त्यांनी आपल्या पत्नीला दिलं आणि सांगितलं, हे नेसून इथं तप करायचं, हे तुला मान्य असेल. थंडी, ऊन, वारा, पाऊस, खाक आणि भिक्षा मागून आपल्याला जीवन जगावं लागेल. आणि ती पतिपरायण पत्नी यशोदा त्याला तयार झाली. एका जागीरदार घराण्यातील असलेली त्यांची पत्नी, सावंत घराण्यातील म्हणजे ताकवणे घराण्यातील, पारगावच्या घराण्यातील असलेले एका उच्च कुळातील त्यांची पत्नी, ऐश्वर्य माहेरी आणि सासरी दोन्हीकडे असताना आपल्या पतीसाठी, आपला पती जर अशा प्रकारे वैराग्य धारण करत असेल तर आपल्यालाही संसारामध्ये काही सुख मिळणार नाही, म्हणून त्यांनी ते मान्य केलं आणि अर्ध धोतर जे फाडून दिलं संतोबानी ते नेसून त्यांनीही तपाचरण केलं, सुरू केलं. तेव्हा अशा प्रकारचं त्यांच्या जीवनाला एक वळण लागलं. आजच्या या भागामध्ये मी इथेच पूर्णविराम देतो. पुढील भागाची वाट पहा. उर उर्वरित जे त्यांचं चरित्र आहे ते पुढच्या भागामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. रामकृष्ण हरी.